आपल्या भारतीय घरामध्ये एक गोष्ट कायम होतच असते की आई स्वयंपाक करत असते आणि एकदम लक्षात येतं अचानक की अरे, घरातली कोथिंबीरच संपली. मग काय, घरात जे कोण असेल ते पटकन बाजारात पळतं आणि स्वयंपाक व्हायच्या आत कोथिंबीर घरी आलेली असते. पण हीच गोष्ट अमेरिकेत झाली तर काय करायचं? बिना कोथिंबीरीची भाजी बनवून खायचं. कारण एवढ्या थंड हवामानात हिवाळ्यामध्ये एवढं मोठं विंटर जॅकेट घालून, ते विंटर सॉक्स, शूज आणि ते टोपी घालून तीस किलोमीटर लांब कोथिंबीर आणण्यासाठी कोण जाईल? म्हणूनच अमेरिकेतले लोक आठवडाभर आपण काय काय तयार करणार आहोत त्याची लिस्ट करून ठेवतात आणि एक दिवस निवडून त्याच दिवशी ग्रोसरी आणून ठेवतात. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूयात की अमेरिकेतल्या हिवाळ्यात आमचा एक टिपिकल ग्रोसरी डे कसा असतो आणि आपल्या भारतीय भाज्या आणि त्यांच्या किमती बघून तुम्हाला शॉक तर नक्कीच बसेल. चला जाऊयात इंडियन स्टोअरमध्ये.
नमस्कार मंडळी, American Life Marathi Vibe मध्ये तुमचं स्वागत आहे.
आता दुपारचे तीन वाजलेत आणि आम्ही बाहेर पडलोय. आज गव्हर्नमेंटकडनं स्नो स्टॉर्म वॉर्निंग आली आहे. तर ह्या विंटर मधले हे पहिलं स्नो स्टॉर्म आहे आणि इकडे वादळ नॉर्थ ईस्ट भागामध्ये स्पेशली वादळ येतच राहतात. जसं आपल्याकडे भारतामध्ये ऑरेंज अलर्ट किंवा रेड अलर्ट्स असे येतात पावसात की बाहेर पडू नका याचे, तसं गव्हर्नमेंट इकडे सुद्धा जेव्हाही स्नो स्टॉर्म असेल तर अलर्ट्स येते. गाड्या भरपूर स्पीडमध्ये चालतात, त्यामुळे स्नो स्टॉर्म मध्ये ड्रायव्हिंग करणं खूप डेंजरस आणि रिस्की असतं. ही सगळी लेक आहे, फॉस रिझर्व्हर, आणि आता फ्रीज झालंय ते, पांढरं शुभ्र दिसतंय. रस्त्यावर ठिकठिकाणी सॉल्ट टाकून ठेवलेलं असतं. जेव्हा स्नो पडतो तर तो रस्त्यावर साचू नये, त्याचा ब्लॅक आईस तयार होऊ नये म्हणून, कारण की ब्लॅक आईसवर गाड्या गेल्या तर घसरतात. या सॉल्ट बरोबरच स्नो व्हेकल्सही असतात ज्या कंटिन्युअस हायवेवरती स्नो क्लिनिंग करत राहतात. सो मेन रस्ते जे आहेत, मेन हायवेज, तिथे स्नो व्हेकल्स कंटिन्युअस चालूच असतात. चला आता आपलं इंडिया मार्ट आलेलं आहे. हे आहे आमच्या घराजवळचं इंडिया मार्ट. घराजवळचं म्हणजे आता पंधरा मैल लांब आहे, जवळजवळ अठ्ठावीस ते तीस किलोमीटर. आता पोचलो इंडिया मार्केटला आम्ही आणि मी आणलाय घरातनं थर्मासमध्ये भरून चहा. चिअर्स. कारण की इथे बाहेर चहा मिळतो साडेतीन चार डॉलरला आणि आपल्या घरची चव काय बाहेर बाहेरच्या चहाला नसते, त्यामुळे आम्ही प्रेफर करतो की घरातनंच चहा घेऊन मस्त बाहेर जाऊन एन्जॉय करणं. चला आता भाज्या घेण्यापासून सुरुवात करूयात.
दुधी भोपळा घेते मी. आणि प्राइस बघा, एक पॉईंट एटी डॉलर्सला आहे एक दुधी भोपळा. भेंडी आहे अ, चार डॉलरला. चार डॉलरची ही भेंडी आहे. हवीशी तरी वाटेल का? दोन डॉलर. दोन्ही डॉलरला आहेत दोन, ऑफर आहे. सो दोन फ्लॉवर घेऊ, हा एक घेऊया. ग्रीन पेपर आहे दीड डॉलर. सहा डॉलरला आहे. मग हेच घेते स्मॉल चिली. पाणीपुरी बघा, दहा डॉलरची.
स्टोअरमध्ये मला जास्त बोलता नाही येते, पण अ, तुम्हाला सगळ्या गोष्टींच्या किमती बघून आता दिसतच असेल की टॅरिफ नंतर कशा बेसिक बेसिक गोष्टी सुद्धा ट्रिपल किमतीत विकल्या जातात. साधी कोथिंबीर झाली किंवा कढीपत्ता, एक छोटा पार्लेजीचा दहा रुपयाचा पॅकची किंमत पण आता चौपट झाली आहे.
इथे आपली इंडियन भांडे दिसतात. आता तुम्हाला कळलं असेल की मी इंडियावरनं येताना भांडी का आणली ते.
पण अ, सगळंच घेणं अवॉइड नाही करू शकत आपण. या खूप बेसिक बेसिक गोष्टी आहेत ज्या घरामध्ये लागतातच रोजच्या रोज, सो घ्याव्याच लागतात.
आणि हा डाळींचा सेक्शन आहे. सो तुम्हाला दिसेल ही उडद डाळ आहे अम, सात डॉलरला. ही तूर डाळ आहे सात डॉलरला.
आणि हा आपल्या इंडियन भांड्यांचा सेक्शन. खूप क्वचितच लोक इथनं भांडी घेतात, कारण तुम्हाला दिसत असेल खूपच महाग आहे इथं सगळं.
हा डबा, हा एक एवढूसा डबा आहे सात डॉलरला. हा पूजेचा सेक्शन आहे. आणि इकडे कसलं भारी आहे बघा, इथे महाराष्ट्रीयन स्नॅक्स सेक्शन दिसतंय. इथे कैलासची मिसळ पण आहे ही वाली.
भारतामध्ये या स्नॅक्सची किंमत काय आहे आता ते मला माहित नाही, पण तुम्हाला माहित असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. इकडे तरी पाचशे रुपये आहे आपले इंडियन रुपीजमध्ये, एवढं कळलं.
फ्रोझन सेक्शन आहे, इकडे फ्रोझन पोळ्या वगैरे मिळतात, फ्रोझन पराठे सुद्धा मिळतात. तर इथे असं श्रेडेड कोकोनट म्हणजे खवलेलं खोबरं मिळतं.
बटाटा वडा, डोसा, इडली, अळूवडी यासारखे पदार्थ पण ठेवलेत.
असे मखाने, चुरमुरे पण मिळतात. आठ डॉलरचा. सो अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जे लोक इथे अमेरिकेत राहतात, ते हे आपलं लेसचं पाकिट आहे जे मी घेतले दहा रुपयाला जे मिळतं इंडियात.
त्यावरच फोकस ठेव.
आणि हे स्टिकर बघा, हे डबल स्टिकर चिटकवलेलं आहे. सो हे एक्सपायर्ड पाकिट आहे. एक्सपायर्ड गोष्टी ह्या एक्सपायरी वाढवून विकतात इथे लोक. हे बघा, हे निघतंय. सो प्लीज असे प्रोडक्ट्स घेऊ नका. हे कुरकुरेचं पॅक पण मी आता बघितलं तर स्टिकर चिटकवलेलं आहे यावर. आणि याशिवाय इथे मिळणारं गव्हाचं पीठ जे असतं, म्हणजे आपला आटा, तोही बऱ्याच वेळेला एक्सपायर झालेला असतो आणि त्यामध्ये सुद्धा एक्सपायरी वाढवलेलं स्टिकर लावून हे लोक विकतात, ज्यामुळे पोळ्या तर नीट होत नाहीतच, पण ग्लुटन पण खूप रिलीज होतं. आणि अ, मला तर आता आशीर्वाद आटाचा प्रचंड <laughs> खराब एक्सपिरियन्स आलेला आहे आणि माझ्या बऱ्याच फ्रेंड्सला सुद्धा. सो आम्ही आता सोहमच्या आटावरती शिफ्ट झालोय. आतापर्यंत तरी त्याचा एक्सपिरियन्स चांगला आलेला आहे. आणि या सेक्शनला आपले रेडीमेड फूड प्रोडक्ट्स पण मिळतात, जसं की इकडे पुरणपोळी सुद्धा मिळते. हा सेक्शन आहे स्वीट्सचा. इथे सगळ्या प्रकारचे बेंगॉली स्वीट्स, जिलबी आणि रेडीमेड पोळ्या पण दिसतात.
बाकी बोलत नको.
हे आहे आपलं पार्लेजी, एक डॉलरला आहे.
पाच.
हा पुडा एक डॉलरला आहे. मला नव्वद रुपयाचं पार्लेजी घ्यावंसंही वाटत नाही.
तेल.
आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
हम्म. तर काढलं ना
साडेचार डॉलरला. आणि आमची शॉपिंग करून झालेली आहे आता. पाऊस चालू झालाय, वादळाची सुरुवात झालेली आहे. आता घराच्या दिशेला जायला निघालोय. अंधार पडलाय, साडेचार वाजले दुपारचे.
सॉल्ट टाकतोय बघितलं.
सॉल्ट टाकतो. स्टॉर्म आता चालू झालेला आहे जोरात, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, असं असतं हे बर्फाचं वादळ. गर्दी कमी झाली आणि लोक पण आपापल्या घरी जायला लागलेत. तर मंडळी, काही अशी असते हिवाळ्यातली देसी लाईफ इन अमेरिका. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर वेगवेगळ्या विषयांवर असेच व्लॉग्स बघण्यासाठी सबस्क्राईब करून टाका. भेटूयात पुढच्या शुक्रवारी. बाय. सकाळचे सात वाजलेत आणि अजून पण बर्फ चालूच आहे, पण किती सुंदर दिसतंय बघा, एखादं पेंटिंग असल्यासारखं वाटतंय.